लक्ष्मी म्हणजे सौंदर्याची मूर्ती, सौजन्याची शक्ती, सौभाग्याची परिपूर्ती. तसेच लक्ष्मी म्हणजे सौख्य, समारंभ, सौजन्य, आनंद, समाधान आणि सौभाग्य. ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्याने हिला ज्येष्ठा लक्ष्मी म्हटले जाते. तसेच लक्ष्मीचा ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली गोष्ट आणि वाईट गोष्ट, डावी बाजू आणि उजवी बाजू अशा दोन परस्पर विरोधी बाजू असतात आणि ह्या दोन्ही गोष्टीचा डोळे उघडे ठेवून विचार करावा लागतो. म्हणूनच डाव्या गोष्टीचा किंवा वाईट गोष्टीचा त्याग केल्यावर संतुलन बिघडे जाऊ शकते. उदाहरणार्थ समजा घरात एखादं मूल बिघडलेलं असेल तरीही घरचे त्याचा त्याग करतात का? नाही ना. तसेच ही ज्येष्ठा गौरी लक्ष्मी व अलक्ष्मी यांची ही कथा आहे.
काय मागते लक्ष्मी? काय मागते लक्ष्मी?
सुख समृद्धी.
झालं.
बोला.
काय मागती लक्ष्मी? आशीर्वाद झालं ना. काय मागती लक्ष्मी? आता टाकली तर म्हणा ना.
धन संपदा वाडा वाडा.
हा, झालं.
नवऱ्याला लेक.
काय म्हणल्या ना धन्याला एक हा, बस झालं.
असं म्हणा ना. तुळशीच्या पाया पडा.
देवाच्या अगोदर.
पुराणात आख्यायिका अशी सांगितली जाते की समुद्र मंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात भगवान श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला.
त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वैतागून वनात निघून गेले. त्यामुळे दुखी झालेली श्री अलक्ष्मी पिंपळाच्या वृक्षाखाली रडत बसली. ही गोष्ट श्री विष्णू भगवानच्या नजरेत पडली असता त्याने तिला रडण्याचे कारण विचारले. तिची संपूर्ण हकीकत ऐकून त्याने तिचे सांत्वन केले व अलक्ष्मीला भगवान श्री विष्णूने तीन वर दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा पूजेचा अभाव असेल, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालणाऱ्या तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात श्रेष्ठ नक्षत्रावर तुझी मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाईल. तेव्हापासून श्रेष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणीचा पूजा केली जाते. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.